Ratnagiri जिल्ह्यातल्या खेड शहरातली पूरसदृश्य परिस्थिती अनेक कुटुंबियांची मोठी वाताहत करणारी ठरते. अचानक घरांमध्ये पुराचं पाणी घुसलं, जीव वाचला परंतु संपूर्ण संसार पुरात वाहून गेला. याचं दुःख पाटणे कुटुंबियांच्या मनात आज आहे आणि हे दुःख केवळ त्यांचं नाहीये तर या परिसरातल्या अशा शेकडो कुटुंबांना आज या पूर परिस्थितीला सामोरं जावं लागलं. काडी काडी करून जमवलेला त्यांचा संसार त्यांच्या डोळ्याच्या देखत मातीमोल झाला, चिखलात रुतला आणि त्यातून जे काही हाती लागेल ते वाचवण्याचा त्यांनी शर्थीचा प्रयत्न निश्चितपणे केला. पण जेव्हा हे पाणी आता हळूहळू ओसरायला लागलेलं आहे तेव्हा मात्र या घरामध्ये किती नुकसान झालंय याचा अंदाज येतोय. पाटणे कुटुंबियांच्या व्यथा जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरे यांनी.
अनेक कुटुंबियांच्या अनेक व्यथा आहेत, अनेक लोकांचं खूप नुकसान झालेलं आहे, त्यांचा पूर्ण संसार या पाण्यामध्ये उद्ध्वस्त झाला आहे. आता पुन्हा संसार कसा थाटायचा त्यांना चिंता सतावते आहे. माझ्यासोबत पाटणे कुटुंबीय आहे, त्यांची काय व्यथा आहे आपण जाणून घेऊया. ताई, मला सांगा, कालची काय परिस्थिती होती, तुम्ही तुमचा जीव वाचवण्यासाठी काय प्रयत्न केला?
आम्ही आमचे जीव वाचवण्यासाठी सगळे घराबाहेर पडलो. आमच्या घरातलं सगळं सामान तसंच ठेवलं. आमच्याकडे खूप नुकसान झालेलं आहे ह्या सगळ्या गल्लीत वगैरे. आणि रात्री 3 वाजता अचानक पाण्याचा झोत यायला लागला. तो सकाळी 6 वाजेपर्यंत खूप जास्त पाणी यायला लागलं. आणि आता आमच्याकडे काहीच नाही. आमचं सरकारने आम्हाला काहीतरी मदत म्हणून द्यावी ही विनंती आहे त्यांच्याकडे. आणि इतकं आम्ही उपसतोय की काही आम्हाला त्याचा मार्ग लागत नाहीये. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला काहीतरी मदत करावी, सहकार्य करावं सगळ्यांना.
किती पाणी होतं ताई?
तरी 7 ते 8 फूट इथे पाणी होतं आमच्याकडे, म्हणजे पूर्ण ह्याच्यात मध्ये कोणी बाहेर पडू शकत नव्हतं इथे. आणि पाणी जायचं परत यायचं असं आमच्याकडे दिवसभर काल रात्रीपर्यंत पाणी होतं.
जीव वाचवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न?
साठी आम्ही बाहेर पडलो, सरळ होत्या त्या कपड्यांवरती आम्ही बाहेर पडलेलो आहे फक्त, बाकी आम्ही काही घेतलेलं नाही. सगळी जसेच तसे पळालेलो आहोत. लाईट गेलेली, काही उचलू शकलेलो नाहीये, सगळं तसंच ठेवलेलं आहे. खूप नुकसान झालंय. सरकारने काहीतरी आम्हाला मदत करावी एवढी विनंती आहे त्यांच्याकडे.
संसार पूर्णपणे पाण्यात वाहून गेलाय, काही त्यांना बाहेर काढता आलं नाही, फक्त त्यांचा जीव वाचलाय. ताई, त्या दिवशी काय प्रसंग होता तुमच्या कुटुंबावर, काय सांगाल तुम्ही?
अचानक पहाटे 3:30-4च्या दरम्यान ही जी पावसाची सुरुवात झाली, पाणी भरायला लागलं. एकतर आमच्या घरी लहान बाळ आहे, मावशी पण अपंग असल्यामुळे सगळाच गोंधळ, दोघंच तिघं जण असताना काय करायचं हे सुचत नव्हतं. अचानक हे असल्याने बाहेर पडायचं फक्त एवढंच आम्हाला माहिती होतं, बाकी काही नाही आहे. आणि अशा ह्याच्यानी असंच जर सतत पाऊस राहिला तर आम्ही काय करायचं? आणि जर असं पुराचं पाणी जर येणार असेल तर सूचनाही द्यावी आणि कायदा असेल ते आम्हाला हे करून द्यावं. सरकारने थोडीफार मदत द्यावी एवढीच अपेक्षा आहे.
यांना मदत मिळावी अशी त्यांची मागणी आहे. प्रशासनाकडून कोणतीही सूचना आली नव्हती. 3 वाजता अचानक पाणी भरलं आणि त्यांनी फक्त जीव वाचवण्यासाठी आपलं घर सोडलं. माझ्यासोबत या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आहेत.
हे प्रदीप पाटणे, प्रदीप पाटणे.
पाटणे काका, मला सांगा किती पाणी होतं?
हां, हे पाणी इथपर्यंत होतं, हे पाणी इथपर्यंत 7 फूट येतं होतं. ह्या येतात मी हात दाखवलेला आहे, तिथपर्यंत पाणी भरलं. अचानक पाणी भरलेलं आहे, रात्रीचं भरलं आणि लाईट घालवलेलं होता, त्यामुळे आम्हाला काही करता आली ना अजिबात. कुठलंही सामान उचलताना आम्ही आमचा जीव वाचवण्याची घराच्या बाहेर पडलो आणि मित्राकडे किंवा नातेवाईकांकडे जाऊन राहिलं. आम्हाला काही करताना भरपूर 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 त्यामुळे चिखल आला, भरपूर घाण आली, म्हणजे रोगराईचा प्रश्न होता. तर सरकारने आम्हाला जास्तीत जास्त मदत करून आम्हाला सहकार्य करून आम्हाला आमचं परत उभं राहायचे आम्हाला त्यांनी हे द्यावी अशी आमची आशा
सरकारने पुन्हा मदत करावी आणि आमचा संसार उभा करावा असं पाटणे काकांचं म्हणणं आहे. पाटणे काकांनी ज्या ठिकाणी हात दाखवला या ठिकाणापर्यंत पुराची रेषा होती. पूर्ण यांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं आणि यांचा संसार या पुरामध्ये उद्ध्वस्त झालाय.
झालेला आहे.
एका रात्रीमध्ये होत्याचं नव्हतं झालंय. पुन्हा एकदा संसार कसा उभा करायचा हीच चिंता त्यांना सतावते आहे. Shivaji Gore, news 18 Lokmat, Khed, Ratnagiri.